श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे माघ दर्श अमावस्या आणि आपण या अमावस्या तिथीला एक पाच दिव्यांचा अतिशय प्रभावशाली शंभर टक्के अचूक खात्रीशीर असा उपाय बघणार आहे. आपल्या घरामध्ये दुःख असेल, दुर्भाग्य असेल, दारिद्र्य असेल, धनासंबंधी काही समस्या असेल तर ही समस्या कमी व्हावी, आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरामध्ये पैसा यावा, घरातलं जे वातावरण आहे तर ते सकारात्मक व्हावं, तर अशा बऱ्याच समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, महर्षी वशिष्ठ म्हणतात की आपण जर दीपदान केलं तर आपल्याला शिवलोकाची प्राप्ती होते. त्याप्रमाणेच दीपदान करणाऱ्या करणाऱ्या व्यक्तीला मोक्षसुद्धा प्राप्त होत असतो. दीपदानामुळेच धनप्राप्ती, पुत्रप्राप्ती, अखंड सौभाग्यसुद्धा आपल्याला लाभत असते. तर एवढे महत्त्व या दीपदानाला आहे. तुम्ही फक्त एका दिव्याचं जरी दान केलं ठराविक दिवशी, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी अशा ठराविक दिवशी जर आपण फक्त एका दिव्याचं जरी दान केलं तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला याचे भरपूर असे पुण्य प्राप्त होत असते. तुम्हाला जर व्यवसायामध्ये वाढ व्हावी असं वाटत असेल, तुमचा व्यापार नीट चालावा, तुमचं दुकान असेल तर ते नीट चालावं, नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं, तर अशा जरी इच्छा असतील तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात याच वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला पाच दिवे घ्यायचे आहेत. दिवे घेताना तुम्ही ते कणकेचे करू शकता किंवा तुम्ही कोणत्याही धातूचे सुद्धा दिवे घेऊ शकता. तुम्ही जर मातीच्या पंत्या घेतल्या तर अतिशय उत्तम. आणि हे जे पाच दिवे आहेत तर यामध्ये आपल्याला दोन दिवे जे आहेत तर ते मात्र कणकेचे घ्यायचे आहेत आणि उरलेले तीन दिवे तुम्ही कोणत्याही धातूचे घेऊ शकता. अगदी तुम्ही चांदीचे जरी दिवे घेतले तरी चालतील, पितळेचे घेतले, तांब्याचे घेतले तरीसुद्धा चालतील. आणि यामध्ये ज्या वाती आहेत तर त्या तुम्ही जोड वाती घ्या आणि किंवा तुम्ही कलाव्याची जरी वात घेतली तरीसुद्धा चालेल. कलावा म्हणजे जो आपण रक्षासूत्राचा धागा घेतो तर याची सुद्धा आपण वात बनवू शकतो. धनप्राप्तीसाठी आपण जर मातीचा दिवा आणि कलाव्याची वात वापरली तर याचे जे आपल्याला फायदे मिळत असतात तर ते फायदे इतर दिवा लावतो आपण तर त्यापेक्षा जास्त फायदे याचे असतात. त्यामुळे शक्य असेल तर मातीचा दिवा आणि कलाव्याची वात तुम्ही घेऊ शकता. आता पाहूया की आपल्याला हे जे दिवे आहेत तर त्यांचं काय करायचं आहे. हे पाच दिवे घ्यायचे, यामध्ये वाती घालायच्या. आता कोणत्या दिव्यामध्ये तेल घालायचं, कोणत्या दिव्यामध्ये तूप घालायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. त्यासोबतच आपल्याला दिव्यामध्ये काही वस्तूसुद्धा टाकायच्या आहेत हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. हे पाच दिवे आहेत तर त्यापैकी पहिला दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या देवघरामध्ये, म्हणजे आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये. हा दिवा आपल्याला माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. अमावस्या तिथीला जर आपण माता लक्ष्मीसाठी काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी माता ही लवकर प्रसन्न होते आणि आपली धनाची समस्या कमी होते. तर हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे तुपाचाच दिवा घ्या.
कारण तुपाचा दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा दिवा घेताना स्वच्छ घ्या. कोणताही दिवा घेताना तो अस्वच्छ असलेला, काळपट पडलेला असा दिवा न घेता आपल्याला स्वच्छ घ्यायचा आहे. तुम्ही या दिवशी म्हणजे अमावस्येला दिवे जे आहेत तर ते स्वच्छसुद्धा करू शकता. तर स्वच्छ असा आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. यामध्ये जोडवात घालायची आहे, तूप घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे माता लक्ष्मीसमोर. दिवा ठेवताना दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही तांदळाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊ शकता. प्रत्येक दिवा तुम्ही कधीही जेव्हा दिवा लावता तेव्हा त्याला खाली आसनावरतीच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. शक्य असेल तर माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा म्हणजे अखंड फूल असलेल्या अशा दोन लवंगा आणि दोन कापूर आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता हा झाला आपला देवघरातला दिवा. यानंतरचा दुसरा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्या मुख्य दरवाजामध्ये. यासाठी तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता किंवा कणकेचा चौमुखी चार वाती आपल्याला या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. तर असा दिवा तुम्ही कणकेचा सुद्धा तयार करू शकता. यामुळे काय होतं, आपण जेव्हा मुख्य दरवाजामध्ये दिवा लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो जास्त असतो. म्हणूनच आपल्याला मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन दिवे लावायचे आहेत. दोन्ही बाजूला लावा किंवा एका बाजूला लावला तरी चालेल. या दिव्याची जी वात आहे तर ती उत्तरेलाच करायची आहे आणि अगोदर सांगितलेला जो देवघरातला दिवा आहे याची सुद्धा वात उत्तरेला करायची आहे, कारण आपण हा उपाय करत आहोत धनप्राप्तीसाठी आणि उत्तर दिशा जी आहे तर ती कुबेरांची दिशा आहे, त्यामुळे वात करताना उत्तरेला करायची आहे आणि असा एक दिवा तुम्हाला मुख्य दरवाजात लावायचा आहे. आता यानंतर तिसरा दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे आपल्या तुळशी मातेजवळ. तुळशीजवळ जो दिवा लावणार आहे तर तो आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. प्रत्येक दिवा लावल्यानंतर या प्रकारे दिव्याची पूजा करायची आहे आणि तुळशीजवळ लावलेल्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि एक वेलची टाकायची आहे. त्यासोबतच आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. तुळशी मातेजवळ हा दिवा लावल्यामुळे आपले वास्तुदोष दूर होतात, नजरदोष जे आहेत तर ते दूर होतात आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते. आता हे तीन ठिकाणी आपण दिवे लावल्यानंतर चौथा दिवा लावायचा आहे तो म्हणजे पिंपळ खाली. तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली लावायचं आहे किंवा तुम्ही केळीच्या झाडाखाली लावू शकता, बेलाच्या झाडाखाली सुद्धा लावू शकता. पिंपळ वृक्षाखाली जो दिवा आपण लावणार आहोत तर हा दिवा लावल्यामुळे आपले जे काही पितृदोष आहेत तर ते नष्ट होतात. यासाठी तुम्हाला कणकेचा आणि चौमुखीच दिवा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला मोहरीचे किंवा तिळाचे तेल घालायचे आहे. तुमच्याकडे मोहरीचे किंवा तिळाचे तेल नसेल तर तुम्ही रेग्युलर तेल घाला आणि त्यामध्ये तुम्हाला चार ते पाच दाणे काळ्या तिळाचे किंवा काळ्या मोहरीचे टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. यामध्ये चार वाती आपल्याला घालायच्या आहेत.
आणि आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पितृदेवांचं स्मरण करायचं आहे, पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पिंपळ वृक्षाखाली दिवा लावल्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात, त्यासोबतच आपल्याला पितरांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे आणि त्यामुळे आपल्याला पिंपळ वृक्षाखाली असा एक दिवा हा सुद्धा नक्की लावायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे. माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि घरी यायचं आहे. हा दिवा आपल्याला तेथेच राहू द्यायचा आहे. घरी येताना मागे वळून पाहायचं नाही आणि कोणाशीही बोलायचं नाही. तर असा एक पिंपळ वृक्षाखाली सुद्धा आपल्याला अमावस्येला दिवा लावायचा आहे. आणि यानंतरचा पाचवा आणि शेवटचा दिवा आहे जो आपल्याला पितरांसाठी लावायचा आहे, तर तो लावायचा आहे आपण ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी भरून ठेवतो तर त्या ठिकाणी लावायचा आहे. तुमच्या पाण्याच्या माठाजवळ हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्याकडे काळा माठ असेल किंवा तांबडा माठ असेल आणि अगदी तुमच्याकडे माठ नसेल तर चिनी मातीची छोटीशी भरणी जरी असेल तरी ती पाण्याने भरून ठेवा आणि मग त्या माठाजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि या दिव्याची जी वात आहे तर याचं तोंड मात्र आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. आपण इतर कोणत्याही दिव्यांचं तोंड दक्षिण दिशेला करत नाही, परंतु दिवाळीमध्ये यमदीपदान करताना आणि आपण जो पितरांसाठी दिवा लावतो अमावस्येला तर त्याचं तोंड फक्त आपण दक्षिण दिशेला करत असतो. त्यामुळे दक्षिणेला तोंड करून हा दिवा ठेवायचा आहे. जिवंतपणी आपण माणसाची सेवा करतच असतो, परंतु मृत्यूनंतर सुद्धा काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात ज्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि जेव्हा पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या घडायला सुरुवात होत असते. त्यामुळे हा एक स्पेशल पितरांसाठी आपल्याला दिवा लावायचा आहे. यासाठी तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा जरी दिवा तयार केला तरीही चालेल. आपण पितरांना जो दिवा लावतो तर तो फक्त आपल्याला खास पितरांसाठीच वापरायचा आहे. हा दिवा पुन्हा इतर गोष्टींसाठी वापरायचा नाही. तुम्ही मातीची पंती घेतली तर हा दिवा लावा, दिवा विझल्यावर तो स्वच्छ करून ठेवून द्या आणि पुन्हा तुम्ही पितरांसाठीच पुढच्या अमावस्येला अशाच प्रकारे हा दिवा लावू शकता. परंतु आपल्याला इतर शुभ गोष्टींसाठी हा दिवा जो आहे तर तो वापरायचा नाही. आता ह्या दिव्यामध्ये तुम्ही तेल घातल्यानंतर त्या तेलामध्ये तुम्हाला टाकायचे आहे ते म्हणजे पाच उडदाचे दाणे. तर अशा प्रकारे आपल्याला पितरांसाठी दिवा लावायचा आहे. यामध्ये तेल घाला, त्यामध्ये पाच उडदाचे दाणे आणि वातीची दिशा दक्षिणेला करायची आहे आणि हा दिवा जळेल तेवढा जळू द्यायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तुम्ही दहा अकरा वाजता सुद्धा हा दिवा लावू शकता आणि बाकीचे जे दिवे अगोदरचे चार सांगितलेले आहेत तर ते आपल्याला संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेला लावायचे आहेत. आणि हा पितरांचा दिवा जेव्हा शांत होईल त्यानंतर यातील जे उडीद आहेत, वात आहेत तर ते उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्याला बाहेर फेकून द्यायचे आहे. दिवा स्वच्छ करायचा आहे. ही जी वात आहे, उडीद आहेत तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये सुद्धा टाकू शकता.